महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा हलचल वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करून किंगमेकर ठरलेले jayant patil विधानसभा निवडणुकीनंतर वेगळ्याच चर्चेत आले. त्यांनी शेतकऱ्यांसमोर माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही असं विधान केलं आणि लगेचच मी पवारांना सोडून कुठेही जाणार नाही असं स्पष्टही केलं. पण त्यानंतरही त्यांच्या पक्षांतराच्या चर्चा थांबलेल्या नाहीत. महत्त्वाचं म्हणजे jayant patil यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बंद दाराआड बैठक घेतली. या बैठकीमुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. त्यामुळे कित्येक प्रश्न देखील निर्माण झालेत. jayant patil संभ्रमात आहेत का? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात jayant patil यांना नेहमीच ताकदवान नेता म्हणून पाहिलं गेलंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांची प्रतिमा किंग मेकर म्हणून उभी राहिली होती. sharad pawar गटासाठी त्यांनी आक्रमक प्रचार केला, महायुतीवर टीका केली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरले. लोकसभेत राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या अपेक्षेपेक्षा चांगला निकाल लागला. त्यानंतर भावी मुख्यमंत्री म्हणून jayant patil यांची चर्चा सुरू झाली. पण विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयाने हे सगळं चित्रच पालटलं. राजकारण शांत झालं असं वाटत असतानाच एक विधान चर्चेत आलं. माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही, हे वक्तव्य राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चेचा विषय ठरलं. हे नेमकं निवडणुकीच्या निकालाचा परिणाम होतं की काही वेगळं घडतंय असा प्रश्न निर्माण झाला. त्यांच्या या वक्तव्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी sharad pawar यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. jayant patil यांनी या विधानानंतर अजून एक मोठं विधान केलं. मी पवारांना सोडून कुठेही जाणार नाही, पण आता मला बाहेर बोलायचीही चोरी आहे. बोलायची चोरी म्हणजे नक्की काय? कोणी त्यांच्यावर दबाव टाकतंय का की पक्षांतर्गत काही घडतंय, असे प्रश्न देखील उपस्थित केले गेले. sharad pawar गटात असलेल्या नेत्यांना सध्या मोठ्या राजकीय आव्हानांचा सामना करावा लागतोय. महायुती सरकार सत्तेत आहे, अजित पवार गटातले अनेक आमदार आणि मंत्री मजबूत स्थितीत आहेत आणि sharad pawar गट अजूनही सावरायचा प्रयत्न करतोय. jayant patil हे sharad पवारांचे जवळचे आणि अनुभवी नेते आहेत, पण तरीही जर तेच माझं काही खरं नाही असं म्हणत असतील तर याचा अर्थ मोठा आहे. या विधानांमुळे राजकीय वर्तुळात jayant patil यांच्या पक्षांतराच्या चर्चा सुरू झाल्या. त्यांनी जाहीरपणे हे नाकारलं असलं तरी त्यानंतर अजित पवारांसोबत झालेली गुप्त बैठक प्रचंड चर्चेत आली. या बैठकीवरून जयंत पाटलांच्या पक्षांतराच्या चर्चांना आणखी उधाण आले.
jayant patil यांना महायुतीत येण्याचा प्रस्ताव आहे का, की अजित पवार आणि शरद पवार यांच्या गटांमध्ये काहीतरी गुप्तरित्या ठरतंय? या भेटीनंतर अनेक नेते मंडळींनी जयंत पाटलांबद्दल वक्तव्य केले. त्यातच संजय राऊत म्हणाले, त्यांचे उत्तम चाललेले असते. शिवसेनेतून आमचे जे काही लोक सोडून गेले आम्ही त्यांच्या शक्यतो वाऱ्यालाही फिरकत नाही. ज्या पद्धतीने महाराष्ट्राशी त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली आणि महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, आमच्या नाही तर आम्ही म्हणतो या राज्याच्या पाठीत खंबीर खुपसला. आम्ही त्यांच्या आसपासही जाणार नाही. पण यांचे बरे असते. यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, विद्या प्रतिष्ठान असतं, तसंच एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असे काहीही नाही, त्यामुळे आमच्या काही भेटीगाठी कुणाशी होत नाही आणि होण्याची वेळ आली तरी देखील आम्ही टाळतो, असा टोला त्यांनी लगावला. मात्र यावर माध्यमांशी बोलताना खुद्द अजित पवारांनीच या भेटीवरती भाष्य केलं. त्याचबरोबर भेटीमध्ये कशावरती चर्चा झाली याबाबत देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. अर्थसंकल्पात कृषी उत्पादन वाढीसाठी केलेल्या तरतुदी संदर्भात त्यांचं म्हणणं जाणून घेण्यासाठी ही बैठक घेतल्याचं अजित पवार म्हणाले. त्याकरता 500 कोटींची तरतूद केल्याचंही जाहीर केलं होतं. यावर जयंत पाटलांचं म्हणणं जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. दोन बैठकांमध्ये थोडा वेळ होता म्हणून ती बैठक घेतली असल्याचे अजित पवारांनी स्पष्ट केले. तसेच या बैठकीबाबत चुकीच्या बातम्या पसरत असल्याने माध्यमांनी वस्तुस्थिती पाहून बातम्या द्याव्या असे आवाहनही त्यांनी केले. असे जरी असले तरी ही बैठक बंद दाराआड का झाली हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. महायुती सरकार विरोधात बोलण्यासारखे अनेक मोठे मुद्दे आहेत. शेतकरी, महागाई, भ्रष्टाचाराचे आरोप, बेरोजगारी, पण तरीही jayant patil स्वतःच चर्चेत आहेत ते त्यांच्या विधानांमुळे. सध्या विरोधी पक्षाचे प्रमुख नेते सरकारला धारेवर धरत आहेत, पण jayant patil यांनी कुठल्याही मुद्द्यावर ठोस भूमिका घेतलेली दिसत नाही. त्याऐवजी त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीवरच सगळ्यांचं लक्ष आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल सस्पेन्स निर्माण झालाय. ते खरोखर शरद पवार गटात कायम राहतील की वेगळं काहीतरी घडेल? त्यांनी अजित पवारांसोबत बैठक घेतली पण महायुतीत जाण्याची शक्यता नाकारली. मात्र राजकारणात कधीच नाही असं काही नसतं. राजकारणात प्रत्येक गोष्टी मागे काही ना काही गणित असतं आणि याच गणिताचा निकाल लवकरच लागणार आहे. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येऊ शकतो. jayant patil यांची भूमिका काय असेल? ते तळ्यात मळ्यात राहणार की ठोस निर्णय घेणार हे लवकरच स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र.